बदलापूर रेल्वे स्थानकात मंत्री गिरीश महाजन आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतायत. सकाळी दहा वाजल्यापासून बदलापूर रेल्वे स्थानकामध्ये रेल रोको सुरू आहे. चार वर्षांच्या चिमुरडीवर शाळेतल्या सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्यानं बदलापूरकरांच्या संतापाचा उद्रेक झालाय. जवळपास आता साडेसहा तास उलटून गेलेत, हे आंदोलन अजूनही सुरू आहे. मंत्री गिरीश महाजन पोहोचले आहेत आंदोलकांशी संवाद साधण्यासाठी. गेले काही मिनिटं ते आंदोलकांशी संवाद साधतायत, त्यांची बाजू जाणून घेतायत, त्याचवेळी आश्वस्त करतायत की कठोरात कठोर शिक्षा होणार आहे. एस I T नेमली गेली आहे.
जय महाराष्ट्र सगळ्यांना, जय महाराष्ट्र सगळ्यांना, जय महाराष्ट्र. एक मिनिट फक्त, एक मिनिट, एक मिनिट. गिरीश भाऊ, मी तुम्हाला गिरीश भाऊ मी तुम्हाला आजची ओळखत नाही, मी स्वतः जामनेरला शिक्षण केलेलं आहे. मी तुम्हाला एकोणीसशे शहाण्णव पासून ओळखते. आज मी टीव्हीला पाहिलं आणि जळगावमध्ये आली, एवढ्या पावसात मी आले नाही. माझ्या भावाला प्रश्न विचारणार हा केस समोर आलेला असो. आज कमल साहेब या मुलीला छेडल्यानंतर हा माणूस ज्या वेळेला नगरसेवक होता त्यावेळेला तो तुटच पडणारा आणि त्या लोकांना खेळपणे बघत होता. हा एकोणीसशे सहा जामनेर. आठवा गिरीश भाऊ, मी तुम्हाला फक्त भाऊ म्हणणार, कारण केव्हाही भाऊ म्हणायचे, तुम्ही आजही माझ्यासाठी भाऊ आहे. तुम्ही खुर्चीवर आहात. आज आमच्या माता भगिनींना त्रास होतो, शाळा प्रशासन म्हणा, कुणी म्हणा, का तुम्ही त्या ठिकाणी फक्त कुणी पैसे दिले की तुम्ही नोकऱ्यांना घेतात, त्याचं शिक्षण बघत नाही का माणूस कसा आहे. आता टीव्हीला एक बातमी आली आहे. एक मिनिट, एक मिनिट माझ्या भावाला, एक मिनिट.
सूरज सावंत आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सूरज, गेली काही मिनिटं सतत मंत्री संवाद साधतायत, आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न करतायत. आता आंदोलकांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांची काय भूमिका आहे आता?
या ठिकाणी आपण पाहतोय की गिरीश महाजन त्याचबरोबर किसन कथोरे हे या ठिकाणी नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतायत. मात्र नागरिक आपल्या निर्णयावरती ठाम आहेत.
हे आक्रमक झालेले आहेत आणि पोलिसांच्या त्याचबरोबर प्रशासनाची कुठलीही बाजू ऐकण्यास ते तयार नाहीयेत. एकूणच हे संपूर्ण प्रकरण चिघळत असताना पाहायला मिळतंय. तर बदलापूर स्टेशनवरती आता पोलिसांची कुमक ही देखील वाढवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. काही ठिकाणी या ठिकाणी मद्यपी हे देखील या गर्दीचा फायदा घेत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र दुसरीकडे आपण पाहतोय तर गिरीश महाजन मागील एक तासांपासून नागरिकांशी संवाद साधतायत आणि या संवादादरम्यान नागरिकांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या त्या पूर्ण केल्या जातील, मात्र आंदोलन हे तुर्तास मागे घ्यावे अशी विनंती करताना पाहायला मिळत आहे. नागरिकांकडनं देखील आक्रमक पवित्रा हा घेताना पाहायला मिळत आहे. भर पावसात या ठिकाणी आंदोलक हे बदलापूर स्थानकांवरती थांबल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे परिस्थिती ही अजून बिकट असल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस प्रशासन हे देखील शर्तीचे प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. स्वतः गिरीश महाजन हे आंदोलनकर्त्यांची समजूत काढताना आहेत. रेल्वे सीपी त्याचबरोबर ठाण्याचे पोलीस आयुक्त हे देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत. अनेक ठिकाणी या ठिकाणी आपण पाहतोय तर श्वसनाचा त्रास नागरिकांना होतो आहे, मात्र गर्दी ही नागरिकांकडनं पाहिली जात नाहीये आणि या ठिकाणी प्रशासनाकडनं प्रयत्न शर्तीचे सुरू आहेत, मात्र आंदोलन हे आपल्या निर्णयावरती ठाम असल्याचं पाहायला मिळतंय.
सूरज, काही आंदोलकांनी देखील तिकडे माईक जो आहे ज्याच्यावरून मंत्री आता बोलतायत, संवाद साधतायत. सूरज, मी तुला थोडंसं थांबवतो, पुन्हा एकदा थेट जाऊया बदलापूरला, जिकडे पुन्हा एकदा संवाद साधण्याचा प्रयत्न होतोय. काही आंदोलक मंत्र्यांशी बोलतायत.
आम्हाला लाईव्ह दिसत नाही, आम्ही काश्मीरवरनं राहणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.